हाय, हॅलो, नमस्कार. मी Jay Kendre, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे लाडक्या बहिणीचे पैसे कधी पडणार. तर सूत्रांनुसार आत्ताच कळालेलं आहे, माझ्या सूत्रांनुसार, की मुख्यमंत्र्याची पत्रकार परिषद झालेली आहे. त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की जसं लाडक्या बहिणीला दिवाळी आणि भाऊबीजेचे एकदाच पैसे पडले होते, तसंच हा हप्ता पण एकदाच पडणार आहे, जो की डिसेंबर आणि जानेवारीचा असेल. तर हे दोन्ही ह्याचे हप्ते एकदाच पडणार आहेत तुम्हाला. तसंही एका भाषणामध्ये अजित पवार यांनी सांगितलं होतं की आम्ही जी ही निवडणूक जिंकलोत ती फक्त आणि फक्त लाडक्या बहिणीमुळे जिंकलोत. सो आत्ता तर वाटतंय की हे जे पत्रकार परिषदेमध्ये बोलले आहेत ते होईल, शाश्वती तर दिलेली आहे. बट आता पैसे आल्यावर आपल्याला कळेलच की पडणार आहेत की नाही पडणार आहेत ते. सगळ्यांचे अकाउंटमध्ये टुंग टुंग असं वाजायला ना, तर आपण आता फक्त वेट करू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त काही करू शकत नाही. जसं शिंदेंनी त्यांचा वादा पूर्ण केला, एकनाथ शिंदे जे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा लाडक्या बहिणीचे पैसे पडले. आता सरकार आहे देवेंद्र फडणवीस यांचं. आता हे त्यांचं जे वचन आहे ते पूर्ण करतायत की नाही, कसं होतंय आता बघणं रंजककारक राहणार आहे. सो आता तुम्हाला कळालं आहे की मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं ते. चला तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि तुम्ही सबस्क्राईब तर नक्कीच कराल. चलो बाय बाय, वाट बघा पैशाची.